माझं नाव सुरेश पुरुषोत्तम लोकरे, वय बासष्ट वर्ष. दहा वर्षापासून मला मूळव्याधीचा त्रास होता आणि कुंभ बाहेर येत होते. मी खूप प्रयत्न केले, इकडची तिकडची अशी औषधी खूप प्रकारच्या घेतल्या, परंतु त्यांनी कव्हर नाही झालं. शेवटी मी थकून प्रवीण सहावे डॉक्टर यांच्याकडे आलो आणि त्यांनी माझं ऑपरेशन केलं. ऑपरेशननंतर आता मी बरा आहे आणि चांगल्या कंडिशनमध्ये आता मी काम करत आहो आणि चांगला आहो. आणि आमच्या नातेवाईकांनी, तीन नातेवाईकांनी इथं ऑपरेशन केलेले आहे, ती बरी झाली आहे, ते आता नोकरीवर जातात आणि आता मी सुद्धा बरा झालेलो आहो. एका महिन्यात त्यांनी सर्व काही हे कव्हर केलं आणि आत्मीयतेतून तेथून डॉक्टर साहेबांनी हे ऑपरेशन केलं. मोठे मोठे म्हणजे कोंब होते असे लिंबा एवढाले, ते त्यांनी काळजीपूर्वक काढून लेझर उप उपचार करून त्यांनी मला दुरुस्त केलं.